डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ख्रिश्चन धर्म स्वीकारावा असे का वाटले नाही? बाबासाहेबांचे वारसदार म्हणून घेणाऱ्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला असेल तर त्यांनी स्वतःला बाबासाहेबांचे वारसदार म्हणून घेऊ नये, असे प्रतिपादन नवनाथ महाराज म्हस्के यांनी केले. धर्मांतर विरोधी कायदा करण्यात यावा या मागणीचे निवेदन 11 जुलै रोजी प्रशासनाला देण्यात आले. या प्रसंगी नवनाथ महाराज यांनी आपले मनोगत व्यक्त केले. राहुरी तालुक्यातील वारकरी संप्रदाय व सकल हिंदू समाजाच्या वतीने व हरिभक्तपरायण नवनाथ महाराज म्हस्के, हरिभक्तपरायण सुनील महाराज पवार, हरिभक्तपरायण अशोक महाराज भोसले यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार नामदेव पाटील व पोलीस प्रशासनाला 11 जुलै रोजी निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की संपूर्ण महाराष्ट्रात हिंदू समाजाचे जबरदस्तीने धर्मांतरण केले जाते. असेच आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यात हिंदूंचे मोठ्या प्रमाणात धर्मांतरण केले जात आहे. गरीब हिंदूंच्या भावनेचा फायदा घेऊन अंधश्रद्धा निर्माण करून काही आर्थिक प्रलोभनं देऊन रुग्णसेवेच्या नावाखाली हिंदू देवी देवतांची विटंबना करून खूप मोठ्या प्रमाणात हिंदूंचे जबरदस्तीने धर्मांतरण करणे चालू आहे. यामागे खूप मोठे रॅकेट असून त्या संदर्भात चौकशी करून यात सहभागी असलेले फादर, पास्टर, पालक यांच्यावर गुन्हे दाखल करून कारवाई करावी व शासनाने लवकरात लवकर धर्मांतर बंदी कायदा आणावा व जबरदस्तीने होणारे अवैध धर्मांतरण थांबवावे, असे निवेदनात म्हटले आहे. या प्रसंगी हरिभक्तपरायण नवनाथ महाराज म्हस्के, हरिभक्तपरायण सुनील महाराज पवार, हरिभक्तपरायण अशोक महाराज भोसले यांनी हिंदू धर्माचे महत्त्व समजावून सांगितले, तसेच कोणीही धर्मांतर करू नये असे आवाहन केले. यावेळी वारकरी व सकल हिंदू समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एवढा मोठा आमचा मतंग समाज मोठा अधिष्ठान आहे, मग का बरं आपण धर्म परिवर्तन करावं, का धर्मामध्ये असं दुसरीकडे जावं? मी मगाशी पण असं बोलून गेलो, आपल्या हिंदू धर्माच्या आईचं, ती आई आहे आपली, तिचं दूध एवढं गोड आहे, मग आपली आई सोडायची आणि परकेच्या आईला का प्यायचंय? आपल्या आईची या ठिकाणी असं एवढी सुंदर आहे, म्हणून थोडासा विचार करा आणि विचार करून या ठिकाणी सर्वांनी संघटित होऊन धर्माचे या ठिकाणी असर जे काही कार्य चालले या सर्व अडवण्याचं या ठिकाणी असर काम करा. धर्म फार असर सुंदर आहे, या धर्माने कोणालाच कमी लेखलेलं नाही आणि कोणाच्याही बाबतीमध्ये वास्तविक पाहता त्रागा किंवा त्रास देत नाही, उलट असर सर्वांनी संघटित झालं पाहिजे. अजूनही थोडासा इतिहास जर पाहिला तर वास्तविक पाहता आपण जर कधी गंगाखेडला जर गेलात तर मी थोडंसं असं ग्रंथामध्ये असं चिंतन वाचलं जनाबाई महाराजांचं. जनाबाई महाराज अनुसूचित जाती, म्हणजे अनुसूचित जाती म्हणजे कोण याचा जर विचार केला तर कुठंतरी आमच्याशी संदर्भ जोडला जातो. म्हणजे एवढा अधिकार हिंदू धर्माने जर आम्हाला दिला आणि वारकरी संप्रदायात एवढा सुंदर आहे, प्रत्येकाला असं एकत्र करतो, सर्वांना मोठेपणा देतो, असाही मोठेपणा आम्हाला मतंग कुळाला या ठिकाणी असं वारकरी संप्रदायाने दिला. आम्ही त्यामध्ये असं आनंदी आहे, स्वाभिमानी आहे. आणि वास्तविक पाहता या धर्मामध्ये असणाऱ्या हिंदू धर्मामधल्या असणाऱ्या मुली यांच्याकरता आमच्या महाराजांनी सुंदर या ठिकाणी असं शिबिर घेतलं आणि आमचं त्या ठिकाणी असं तोच मानस आहे. मी पण एक मातंग कुळामध्ये जन्माला येऊन एक संस्था चालवतो, महाराज जसे संस्था चालवतात आम्ही पण संस्था चालवतो आणि संस्था चालवत असताना त्या लेकींना आम्ही घडवायचं, नवे नवे त्यांना शिकवण्याचं काम आम्ही करतो. काही काही लोक म्हणतात आम्ही फुकट शिक्षण दिलं, मग धर्मांतर करायला लावणारे लोक म्हणतात आम्ही फुकट शिक्षण दिलं, पण आम्ही पण असणाऱ्या मातंग कुळामध्ये जन्माला येऊन सुद्धा हिंदू कुळातल्या असणाऱ्या मुलींना आम्ही सुंदर त्या ठिकाणी शिकवतो, त्यांना घडवतो. मग मला सांगा, हिंदू धर्म आपला कुठं कमी आहे? कमी नाहीच आहे. म्हणून धर्मामध्ये या ठिकाणी राहा, प्रस्थांतर करू नका, एवढीच माझ्या सकल मातंग समाजाला विनंती आहे. एवढं बोलतो. आणि
मी नवनाथ महाराज म्हस्के, ऋतुजा राजगे हिनं 6 जूनला जी आत्महत्या केली तिला न्याय मिळावा या संदर्भात निवेदन देण्यासाठी आणि हिंदू धर्मांतरण कायदा लागू व्हावा यासाठी प्रशासनाकडे मागणी मागावी या उद्देशाने आम्ही सकल हिंदू समाज वारकरी संप्रदाय एकत्रित जमलेला आहोत. खऱ्या अर्थाने आज मोठ्या प्रमाणावर सर्वच हिंदू जनजातींमध्ये धर्मांतराची प्रकरणं सुरू आहेत आणि एक एक प्रकरण समोर येत आहे. आणि हे धर्मांतरण करत असताना आमचे देवी देवता हे शैतान आहेत, शैतानाचं रूप आहे असं सांगितलं जातं. आणि सांगताना पण भाषण करणारे या ठिकाणी जे करतात, राहुरी तालुक्यातच जे काही आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये असं स्पष्ट सांगितलं गेलं की आम्ही अस्सल बाबासाहेबांचे वारसदार आहोत. खऱ्या अर्थाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भारत देशातील प्रत्येक व्यक्तीवर उपकार आहेत, कारण त्यांनी राज्यघटना दिली. आर्टिकल 25 जरी स्वतःचा धर्मपालन करण्याची संमती दिलेली असली तरी पण मला असं म्हणायचं आहे, जे स्वतःला अस्सल बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून घेतात, जे बाबासाहेबांना स्वतःचे अस्सल अनुयायी म्हणून घेतात, त्या बाबासाहेबांना ख्रिश्चन धर्म स्वीकारावा का वाटला नाही? ज्या वेळेला त्यांनी धर्मांतरण करायचं ठरवलं त्यावेळेला अनेक धर्मीय लोकांनी त्यांच्यासमोर पायघड्या टाकल्या. त्याच्यापैकी एक ख्रिश्चन मिशनरी त्यांना भेटायला गेला, त्याने धर्माचं महत्त्व सांगितलं आणि ते म्हटले तुम्हाला जी समता पाहिजे ती आमच्यामध्ये आहे. बाबासाहेबांनी म्हटलं कोणतं बायबल तुम्ही वाचलं? एलिझाबेथ कालीन वाचलं की त्यानंतर मॉडर्न बायबल वाचलं? नेमकं कोणतं बायबल वाचलं? आणि मग त्याच ग्रंथालयामध्ये रेगे म्हणून त्यांचे एक सेवक होते, त्यांना सांगितलं, म्हटले जाय आणि आपल्या ग्रंथालयातून बायबलच्या प्रती आण. त्यांनी जवळजवळ लहान मोठ्या 18 प्रती आणल्या आणि त्या ख्रिश्चन मिशनऱ्याला बाबासाहेबांनी ख्रिश्चन धर्मामध्ये कसा जातीभेद आहे हे सगळं त्याला पटवून दिल्यानंतर तो सुद्धा चाचपला आणि त्यांना सांगितलं की नीट अभ्यास करा आणि मग आम्हाला ख्रिश्चन धर्माचं महत्त्व तुम्ही सांगा. याचा अर्थ बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारला म्हणजे जो धर्म हिंदू धर्म संस्कृतीशी जोडलेला असेल तोच धर्म मी स्वीकारीन. मग जर आपण अस्सल बाबासाहेबांचे वारसदार आहोत, त्यांचं रक्त जर आपल्यात आहे आणि भाकर भाकर बहुजन समाजाला येशूने दिली नाही, भाकर दिली डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी. अधिकार दिले भारतरत्न महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि त्यांनी दिलेले अधिकार, त्यांनी आपल्यावर केलेले उपकार आपण विसरून गेलो आणि त्यांनी ज्या धर्माचं पालन केलं त्या धर्माला आपण सोडून दिलं. त्यांनी या हिंदू धर्म संस्कृतीतल्या धर्माचंच पालन केलं का? तर त्यांना माहीत होतं आपण ख्रिश्चन धर्म जर स्वीकारला तर आज कोट्यवधी लोक ख्रिश्चन होतील आणि ब्रिटिशांचं सरकार किंवा त्यांची गुलामी आपल्या देशावरची हटणार नाही, हे बाबासाहेब जाणून होते. आणि म्हणून बाबासाहेबांच्या वारसदार म्हणवणाऱ्यांनी कृपा करून जर ख्रिश्चन धर्म स्वीकारला असेल तर आपण बाबासाहेबांचे वारसदार आहोत असं म्हणू नये, असं माझं स्पष्ट मत आहे. त्याचा अर्थ असा आहे की जर तुम्ही तुमच्या दाखल्यावर खरंच तुम्ही अस्सल ख्रिश्चन असाल तर तुम्ही तुमच्या दाखल्यावरून तुमची जी काही मूळ जात आहे ती काढून टाका आणि ख्रिश्चन जात लावा, आमची काहीही हरकत नाही आहे. पण अस्सल जर ख्रिस्ती असाल तर, आणि जर अस्सल बाबासाहेबांचे वारसदार असाल तर तुम्ही बाबासाहेबांच्याच पावलावर पाऊल ठेवून चालाल अशी मी अपेक्षा ठेवतो. आणि सकल हिंदू समाज वारकरी संप्रदायाच्या वतीने या धर्मांतर विरोधी कायदा लागू व्हावा याकरता आवाहन करतो. ऋतुजा राजगेला न्याय मिळावा यासाठीही मी प्रशासनाकडे आवाहन करतो आणि थांबतो. जय श्रीराम.
रामकृष्ण हरी, जय हिंदू, जय महाराष्ट्र. मी अशोक कचरू भोसले महाराज, वारकरी शिक्षण संस्था जोग महाराज आळंदी या ठिकाणी माझं शिक्षण झालं आणि मी कीर्तनामध्ये उत्कृष्ट होतो, पखवाजामध्ये उत्कृष्ट, गायनामध्ये उत्कृष्ट. आणि तिथं जे माझं शिक्षण झालं तिथं अनेक जाती धर्माचे मुलं शिक्षण घेत होते. ब्राह्मण असो, मराठा असो, वंजारी असो, मातंग असो, महार असो. मी जातीने महार आहे, पण माझा कधीही त्या ठिकाणी भेदभाव केला नाही. मी कीर्तनकार झालो, पखवाज मृदुंगाचार्य झालो, उत्कृष्ट कीर्तनकार झालो. अनेक लोक आत्ता माझं दर्शन घेतात, पण माझं दर्शन घेतात म्हणून मी अमक्या अमक्या जातीचा आहे किंवा तमक्या तमक्या जातीचा आहे असा नाही. मला तिथं हिंदू धर्म म्हणून सर्वांनी एक सन्मान दिला आणि प्रत्येक जाती धर्माचे मुलं होते, प्रत्येकाने तिथं मला सन्मान दिला आणि प्रत्येकजण माझं कीर्तन ऐकतो, पखवाज ऐकतो, गायन करतो. म्हणून माझ्याही जात बांधवांना माझी एक विनंती आहे का तुम्ही राजा हो धर्मांतर करू नका. एक चांगल्या स्वाभिमानाने जीवन जगा आणि आपण जगा आणि दुसऱ्यालाही जगवा.
मी एक तुम्हाला हिंदू म्हणून एक विनंती करतो आणि रामकृष्ण हरी थांबतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.